घरकुल योजना दोन हजार पंचवीस. तुमचं स्वतःचं घर फक्त आता एक लाख रुपयामध्ये होणार. फक्त एक लाखामध्ये घर. यामध्ये अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्रे लागतात, कोण पात्र होणार आहे, तर घरकुल योजना दोन हजार पंचवीस सर्व व्हिडिओ व्हिडिओमध्ये या योजनेविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं शेती व सरकारी योजना या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवरती आपण सर्व शेतकरी योजनाविषयी माहिती, सर्व शेतीबद्दल माहिती पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. स्वतःचं घर हे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि ते स्वप्न सरकार पूर्ण करत आहे. घरकुल योजना दोन हजार पंचवीसद्वारे कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी आता मिळणार आहे पक्क घर, तेही फक्त एक लाख रुपयामध्ये. योजनेची वैशिष्ट्ये: प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राबवली जाणारी ग्रामीण घरकुल योजना. लाभार्थ्यांना मिळणार एक लाख वीस हजार पर्यंतचे अनुदान. जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत मार्फत ही योजना आहे. पक्क घर, पाणी, वीज आणि स्वच्छतागृह यासह सर्व सुविधा उपलब्ध असणार आहेत. तर यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत? तर अर्जदार कुटुंबाचं नाव एस ई सी सी दोन हजार अकरा या यादीत असावं. अर्जदाराला कुठलंही पक्कं घर नसावं. उत्पन्न मर्यादा म्हणजे ग्रामीण भागात दीड लाखा आणि शहरी भागात अडीच लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा आहे. विधवा, अपंग, अनुसूचित जाती जमाती यांना प्राधान्य असणार आहे. तर अर्ज प्रक्रिया कश अर्ज कसा करायचा? तर जवळच्या ग्रामसेवक, पंचायत समितीकडे संपर्क करायचा आहे. एस ई सी सी यादीत आपलं नाव तपासायचं आहे. तर यासाठी कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, घर नसल्याचा दाखला आणि बँक खाते ही कागदपत्रे लागतात. जिल्हा प्रशासनाकडून घरकुल मंजुरी मिळाल्यानंतर काम सुरू केलं जातं. तर घरकुल मंजुरीसाठी कोणत्याही एजंटला पैसे देऊ नका. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. तर P M A Y G dot nic dot in या सर्व सद अर्जदारांनी अर्जाची स्थिती या वेबसाईटवर तपासू शकता. तर तुम्हालाही तुमचं घर हवं आहे का? तर ही संधी सोडू नका. घरकुल योजनेचा लाभ घ्या आणि तुमचं घर बांधायला आजच सुरुवात करा. तर व्हिडिओमधून शानदार माहिती भेटलेली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती अशाच सरकारी योजनेच्या अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.